या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर भाजपला मोठा धक्का, कल्याणी हलसंगीसह पदाधिकाऱ्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री कल्याणी हलसंगी आणि किसान मोर्चा शहर सरचिटणीस श्री गजानन हलसंगी यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. जिल्हाप्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांनी सर्वांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. यावेळी उपजिल्हाप्रमुख दत्ता गणेशकर, प्रताप चव्हाण, शहर प्रमुख नाना मोरे, जिल्हा संघटक जगदीश कलकेरी, डॉक्टर प्रीतम उपलप, पंकज गजकोश, सुरेश शिंदे, अंबादास चव्हाण आणि रवी नायक मेहत्रे या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशामुळे सोलापुरात शिवसेनेची ताकद आणखीनच वाढली आहे.
या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित.